सोलापूरसाठी चांगली बातमी: प्रमुख प्रवासी पोर्टलवर सोलापूर विमानतळासाठी एस एस ई कोड सूचीबद्ध. सोलापूर विमानतळ दीर्घ प्रतीक्षित हवाई सेवा सुरू होण्याच्या अगदी जवळ येत आहे, कारण सर्व प्रमुख ऑनलाईन प्रवास बुकिंग प्लॅटफॉर्मवर विमानतळ कोड एस एस ई सह सोलापूर प्रदर्शित करणे सुरू झाले आहे. सोलापूरकर ज्यांची आतुरतेने वाट पाहत आहेत, त्या विमानतळावरून प्रवासी उड्डाणे अधिकृतपणे सुरू होण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल म्हणून या विकासाकडे पाहिले जात आहे. मेक माय ट्रिप, यात्रा, क्लिअर ट्रिप आणि इथर सारख्या अनेक प्रवासी पोर्टल्सनी आधीच एस एस ईचा त्यांच्या डेटाबेसमध्ये फ्लाईट बुकिंगसाठी समावेश केला आहे. हे सूचित करते की सोलापूर विमानतळ आता राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय तिकीट प्रणालीमध्ये समकालित झाले आहे. यामुळे प्रवासी लवकरच सोलापूरला जाण्यासाठी आणि तेथून फ्लाईट बुक करू शकतील, ज्यामुळे शहराची कनेक्टिव्हिटी आणि आर्थिक वाढीचा नवा अध्याय सुरू होईल. या प्लॅटफॉर्मवर सोलापूर विमानतळाची यादी करणे हे स्पष्ट संकेत आहे की सर्व आवश्यक पायाभूत काम पूर्ण होत आहे आणि शहर नजीकच्या भविष्यात पहिली उड्डाणे पाहण्यास तयार आहे. पायाभूत सुविधा सुरळीत आहेत याची खात्री करण्यासाठी अधिकारी अथक परिश्रम घेत आहेत आणि तिकीट पोर्टलवरील हे अद्यतन आशा देते की हवाई सेवा सुरू होणे फार दूर नाही.